नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशुधन वार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जो हा व्हिडिओ बघत आहात हा आहे माळेगाव यात्रेतील देवणी जनावरांच्या म, गटातील आहे आणि हा गट आहे देवणी मादी गट. ही तुम्ही समोर गाय बघत आहात ही आहे बालाजी जाधव राहणार हासेगाववाडी यांची जबरदस्त देवणी गाय आहे त्यांची ती. आणि जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आलेले असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि जवळच असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर जेवढे शेतकरी बांधव माळेगाव यात्रेमध्ये आपापली जनावरे घेऊन आलेली होती, जवळपास सर्वांच्याच मुलाखती मी घेतलेल्या आहेत. तर त्या मुलाखती मी रोज एक एक आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. तर त्यामध्ये त्यांचं गाव, नाव, पूर्ण मोबाईल नंबर, पत्ता आणि सर्व माहिती त्या मुलाखतीमध्ये तुम्हाला मिळेल आणि त्यांच्याकडून तुम्हाला जनावरे खरेदी करण्यासाठी मदत होईल. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज नवनवीन व्हिडिओ बघा आपल्या चॅनलवरचे. धन्यवाद.